नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन recipe घेऊन आलेली आहे आणि ती म्हणजे माझ्या माहेरची स्पेशल शिपी आमटी. मग म्हटलं तुमच्यासोबत पण ही recipe शेअर करावी. तर मग शिपी आमटी बनवण्यासाठी इथे आपण काही साहित्य घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 4 मीडियम साईजचे कांदे उभ्या स्लाइसमध्ये कट करून घेतलेले आहेत, 2 गड्डा लसूण सोलून घेतलेला आहे, खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता, अर्धा इंच आल्याचा तुकडा, तसेच खडा मसालासुद्धा घेतलेला आहे. तर खडा मसालामध्ये आपण 2 लहान साईजच्या दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, 4 लवंग घेतलेले आहेत, तसेच 1 चमचा शहाजिरे घेतलेले आहेत, 2 ते 3 तमालपत्र घेतलेले आहेत आणि इथे तुम्ही 4 किंवा 5 मिरेसुद्धा घेऊ शकता. तर इथे आमच्याकडे जास्त तिखट कोणी खात नाही आणि त्याच्यासाठी खडा मसाला मी अगदी कमी प्रमाणामध्ये घेतलेला आहे. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही इथे 1-2 लवंग किंवा मिरे वाढवू शकता. तर सगळ्यात अगोदर आपण कांदा तव्यामध्ये भाजून घेणार आहोत. तर कांदा खूप जास्त काळसर पण भाजून घ्यायचा नाही आणि खूप जास्त कच्चाही नाही. हलकासा याला लालसर रंग आला की लगेच कांदा काढून घ्यायचा. तर इथे मी सगळा कांदा हाताने चुरून थोडासा असा सुट्टा करते, कारण कसं कांदा व्यवस्थित भाजला जाईल. आणि थोडंसं तेल घालायचं, खूप जास्त तेलही घालायचं नाही, अगदी अर्धी पळी इतकं तेल घालायचं आणि मंद आचेवर हा कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा. तर कांदा आपला भाजून होतोय तोपर्यंत आपण कुकरला डाळ लावून घेऊ. तर इथे आपण पाऊण वाटी एवढी तूर डाळ घेतलेली आहे. तर ही वाटी मोठी आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये वजनीप्रमाणे 200 ग्रॅम एवढी डाळ बसते. साधारणतः 5 ते 6 जणांचं भागेल एवढी आमटी बनवून तयार होते. तर आता ही डाळ आपण एका डब्यामध्ये काढून घेऊ आणि 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. तर आता इथे डाळ धुवून घेतलेली आहे आणि ही आपण आता कुकरला 5 ते 6 एवढ्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण डाळीचे 2 इंच वर येईल एवढं पाणी डब्यामध्ये घातलेलं आहे आणि आता आपली डाळ मस्त कुकरला शिजते. तर इथे आपला कांदा पण मस्त भाजून तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता कांद्याला कसा हलकासा लालसर असा रंग आलेला आहे. तर आपण कांदा काढून घ्यायचा आहे आणि याच तव्यामध्ये आपण जे लसूण खोबऱ्यासाठी खोबरं घेतलं होतं त्यातलंच थोडंसं खोबरं तव्यामध्ये भाजून घ्यायचे. तवा खूप गरम असल्यामुळे खोबरं पण लगेच भाजले जाते. खोबरं पण खूप जास्त भाजून घ्यायचं नाही आहे, कारण जास्त खोबरं भाजलं तर करपट असा वास येतो आणि आपल्या आमटीची चवही बदलते. त्याच्यासाठी कांदा, खोबरं आणि आपण जो खडा मसाला घेतलेला आहे हे सर्व आपण व्यवस्थित तव्यामध्ये भाजून घ्यायचं, तरच आमटीला छान अशी चव येईल.
तर बघितलं इथे मी कशा पद्धतीने खोबरं भाजलं. थोडासा लालसर रंग आला की लगेच काढून घेतलं. आणि आता याच तव्यामध्ये आपण खडा मसाला अगदी अर्धा मिनिटच परतणार आहोत आणि लगेच काढून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ परतून घेऊ नका, नाहीतर यातील सर्व वास निघून जातो. तर आपण खडा मसाला पण तव्यामधून काढून घेऊ आणि हे सर्व थंड झाल्यानंतर मिक्सरला याची एक बारीक पेस्ट तयार करून घेऊ. तर आता आपण मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये आलं, लसूण आणि खोबरं याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊ. तर आता याच भांड्यामध्ये आपण भाजून घेतलेलं खोबरं आणि खडा मसाला हे दोन्ही बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची, कांदा लगेच याच्यामध्ये बारीक करून घ्यायचा नाही, कारण खोबरं आहे ना ते लवकर बारीक होत नाही. त्याच्यासाठी फक्त खडा मसाला आणि खोबरं अगोदर बारीक करून घ्या. ते छान असं बारीक झालं की मग लगेच याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. तर आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अर्धा चमचा एवढी मिरेपूड या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि झाकण लावून हे व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण हे मिश्रण एकदम छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. तर आता यात थोडेसे खोबऱ्याचे तुकडे दिसत आहेत, त्याच्यामध्ये आपण कांदा घालून घेऊया आणि त्यातच थोडीशी कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे, थोडं पाणी घालायचं आहे आणि मग हे व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. यात पाणी घालायला अजिबात विसरायचं नाही आहे, कारण पाणी घातल्यामुळे आपली पेस्ट व्यवस्थित अशी बनून तयार होते आणि जे काही खोबऱ्याचे तुकडे राहिलेले होते ते सुद्धा एकदम बारीक होतात. त्याच्यामुळे नक्कीच लक्ष करून तुम्ही पाणी घालायचे. ही पेस्ट जर व्यवस्थित तयार झाली तरच आपल्या आमटीला एकदम छान अशी चव येते. तर इथे तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे हे सर्व बारीक करून घेतलेले आहे. तर तुम्ही पण असंच करून घ्या. तर आता हे साईडला ठेवून आता आपण डाळ शिजलेली की नाही ते बघून घेऊ. तर इथे कुकर थंड झालेला आहे, कुकरचं झाकण काढून डाळ बघूया. तर तुम्ही बघू शकता किती मस्त अशी डाळ शिजून तयार आहे. अगदी अशीच डाळ शिजलेली पाहिजे. आणि आता ही डाळ आपण रवीने व्यवस्थित हटून घ्यायची आहे. तर ही स्टेप पण तुम्ही नक्कीच लक्षात घ्या. डाळ तशीच न घालता व्यवस्थित हटून घ्यायची आणि मगच फोडणीमध्ये घालायची आहे. तर इथे मी जर्मलच्या पातेल्यामध्ये आमटी करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकता. तेल भरपूर घालायचं आहे, 4 ते 5 पळी एवढं तेल घालायचं आहे आणि 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, हे सर्व व्यवस्थित तेलामध्ये तडतडलं की लगेच याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आणि इथे पण एक गोष्ट लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम नेहमी मीडियम टू लो एवढी ठेवा. खूप जास्त हाय फ्लेमवर तुम्ही जर करत असाल तर सगळी फोडणी आपली करपून जाते.
तर इथे तेल खूप छान असं गरम झालेले, यातच आपण कढीपत्ता, जी काही आपण आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट बनवली होती ती घालून व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि मी तुमच्याबरोबर अशाच नवीन नवीन रेसिपीज शेअर करत जाईल. तर आता हे सर्व खूप छान असं तेलामध्ये परतून झालेलं आहे आणि खूप मस्त असा वास येत आहे. आणि यातच आपली तयार पेस्ट घालून घ्यायची आहे आणि एकदम व्यवस्थित असं हे सुद्धा तेलामध्ये परतून घ्यायचं. अगदी 2 ते 3 मिनिट तरी हे सर्व आपण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून जेव्हा आपण फोडणी घालतो त्यावेळेस ते पाणी आपण ओतून घ्यायचं आहे. किती छान असं हे सर्व एकजीव होते. वाह, किती मस्त आणि खमंग असा फोडणीचा वास सुटला आहे. आणि अगदी तेल सुटेपर्यंत हे व्यवस्थित परतून घ्यायचे. तर इथे तुम्हाला पण दिसत असेल छान असं तेल सुटले. आणि आता यातच आपण घेतलेले 3 तमालपत्र घालून घेऊ आणि परत एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. वाह, काय खमंग वास सुटलाय. अजून आमटी झाली पण नाही तर लगेच खावीशी वाटते. तर यातच आपण 1 चमचा एव्हरेस्ट मीठ मसाला, 2 चमचे ब्याडगी मिर्च पावडर, तसेच 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा धना पावडर घालून घ्यायची आहे. आणि परत एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर इथे आपण ब्याडगी मिर्च पावडर घातलेली आहे, कारण ही खूप जास्त तिखटही नसते आणि आमटीला खूप छान असा रंगही येतो. तर हे सर्व मसाले तेल सुटेपर्यंत मस्तपैकी परतून घेऊ. तर आता यातच आपण 2 चमचे मीठ घालून घ्यायचे आणि परत एकदा हे सर्व आपण एकत्र करून परतून घ्यायचे. आणि यातच आता आपण हटून घेतलेली डाळ घालायची आहे. डाळ घातल्यानंतर याच डब्यामध्ये थोडंसं पाणी घालून भांड्याला लागलेली सर्व डाळ यात आपण घालून घ्यायची आणि तसेच मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं पाणीही ओतून घ्यायचं आहे. आणि अजून 1 ते 1.5 ग्लास एवढं पाणी आपल्याला यात घालायचं आहे. तर आपल्याला आमटी खूप जास्त पातळही करायची नाही आहे आणि खूप जास्त घट्टही नाही.
आमटीला खूप छान असा रंग आलेला आहे. साधारणतः 15 मिनिट तरी मीडियम टू लो फ्लेमवर आमटी छान अशी उकळून घ्यायची आहे. आणि आता आमटी मस्त उकळलेली आहे आणि खूप छान असा कट म्हणजेच तरी पण याच्यावर आलेली आहे. आणि ही जी वर आलेली तरी आहे ती आपण एका भांड्यामध्ये सेपरेट काढून घेऊ. जर तुम्हाला माझ्या recipes आवडत असतील तर नक्कीच तुम्ही माझ्या recipes लाईक आणि इतरांना पण शेअर करा. आणि जर तुम्हाला माझ्या पद्धतीने अजून कुठल्या recipes बघायच्या असतील तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर इथे तुम्ही पण बघू शकता किती छान अशी तरी कट बनवून तयार आहे. आणि हीच तरी थोड्या वेळाने आमटी छान अशी उकळल्यानंतर परत एकदा त्यात घालणार आहोत. तर आता आपली कर्जतची स्पेशल अशी शिपी आमटी बनवून तयार आहे. आणि यातच आपण सर्व करताना थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. सोबतच कांदा, लिंबू, पापड, लोणचं, भाजलेले शेंगदाणे आणि चपातीसोबत मस्तपैकी चुरून खायची बरं का. काय भारी बेत आहे. आणि फक्त बघायचं नाही तर तुम्ही पण ही recipe नक्कीच ट्राय करायची आहे आणि मला कमेंट करून नक्की सांगा.